सायबर पोलीस ठाणे नागपूर शहर येथे अपराध क्रमांक एकशे तीन दोन हजार पंचवीस अंतर्गत दाखल गुन्ह्यात मोठी कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणात भारतीय न्याय संहिता आणि माहिती तंत्रज्ञान अधिनियमाअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल आहे. फिर्यादी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना ग्रोथ इंडिया रिसर्च इन्व्हेस्टमेंट कंपनीचे अधिकारी असल्याचे भासून आरोपींनी संपर्क साधला. ऑनलाईन गुंतवणुकीत मोठा नफा मिळेल असे आमिष दाखवून खोटे ईमेल पाठवण्यात आले. त्यानंतर दिलेल्या बँक खात्यांवर फिर्यादीकडून एकूण तेरा लाख सत्तावीस हजार तीनशे शहात्तर रुपयांची रक्कम जमा करून घेण्यात आली. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच प्रकरण सायबर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले. तपासादरम्यान फसवणूक रक्कम ज्या ज्या बँक खात्यांवरून वळवण्यात आली त्याचे तांत्रिक विश्लेषण करण्यात आले. या तपासात आरोपी ब्रिजेश नामदेवभाई सूर्यवंशी वय सदोतीस वर्ष राहणारा इंदोर आणि दीपक सुभाषचंद्र अग्रवाल वय अडोतीस वर्ष राहणारा इंदोर मध्य प्रदेश यांना सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अटक करण्यात आली. आरोपी दीपक अग्रवाल याने बँक खाती उघडून त्याची कागदपत्रे स्वतःकडे ठेवून फसवणुकीची रक्कम इतर सहकाऱ्यांच्या मदतीने वळवली असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणात आजपर्यंत न्यायालयाच्या आदेशाने फिर्यादीच्या खात्यावर पाच लाख शहाण्णव हजार सातशे बारा रुपये परत करण्यात आले आहेत. आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून पुढील तपास सुरू आहे.
अ, नागपूर सायबर पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा नंबर एकशे तीन ऑब्लिक पंचवीस हा दाखल असून सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी सुरेश राठोड अ, हे बजाजनगरचे यांना अ, शेअर मार्केटमध्ये वेगवेगळ्या अ, प्रकारे गुंतवणूक केल्यास तुमचा प्रॉफिट वाढेल वगैरे असे व्हॉट्सअपद्वारे अ, त्यांना सांगून आणि त्यांना वेगवेगळ्या व्हॉट्सअपद्वारे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करून त्यांना व्हॉट्सअपमधील जे मेंबर आहेत त्यांनी त्यांचा प्रोफाईल कसा माझा वाढत गेला अशी त्यांना भूल देऊन त्यांच्याकडून अ, एक तेरा लाख सत्तावीस हजार सातशे शहात्तर रुपयाची वेगवेगळ्या अकाउंटमध्ये गुंतवणूक करायला भाग पाडून अ, फसवणूक केली होती. सदर गुन्ह्याचा तपास अ, माननीय पोलीस आयुक्त सो अ, अ, म- आमचे पोलीस नागपूरचे पोलीस आयुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय ॲडिशनल साहेब, माननीय जॉईंट सी पी साहेब आणि माननीय डी सी पी सर आमचे मतानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चालू केला. सदर गुन्ह्यामध्ये अ, जे ज्या अकाउंटवर पैसे गेले होते त्यामधील आ आरोपी ब्रिजेश नामदेव सूर्यवंशी अ, इंदोरमध्ये राहणारे यांच्या अकाउंटमध्ये तेरा लाख रुपये गेले होते. तर अप- तात्काळ पी एस आय आवटे यांनी सदर टीम तेथे जाऊन चौकशी केली असता त्यांना अ, सिल्वासा येथील अ, पोलिसांनी अटक केल्याचे लक्षात आले. त्यानंतर तात्काळ आम्ही अ, माननीय अ, न्यायालय दहा दहा नंबर कोर्ट अ, नागपूर यांचा अ, वॉरंट घेऊन सदर लोकांना अरेस्ट करून ताब्यात आणले आहे. यामध्ये आम्ही अ, वेगवेगळ्या अकाउंटमध्ये फ्रीज करून पाच लाख शहाण्णव हजार एकशे बहात्तर रुपये फ्रीज करून फिर्यादीला आत्तापर्यंत परत केलेले आहेत.
सदर दोन्ही आरोपी हे अ, अ, ब्रिजेश ना नामदेव भाई सूर्यवंशी हा अडतीस वर्षाचा छत्तीस वर्षाचा असून तो जळगाव येथे राहणारा होता, परंतु सध्या तो इंदोर मध्य प्रदेश येथे राहायला आहे. तसेच दीपकभाई सुभाषचंद्र अग्रवाल वय अठ्ठेचाळीस हा सुद्धा इंदोरचाच राहणार आहे. दोघेही एक कंपनी काढून त्यामध्ये शेतीमाल खरेदी विक्रीचा व्यवहार करतात, परंतु अशा तऱ्हेने वेगवेगळ्या फ्रॉडची रक्कम घेऊन ती रक्कम ते काढून तात्काळ ती पुढे अ, पुढील जे फ्रॉड फ्रॉडस्टर आहे त्यांना देत असतात. अशी माहिती मिळून आल्याने त्यांच्याकडे आम्ही अधिक तपास करत आहोत.